Fakt Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक.
अहो भगीरथीबाई, तुम्ही भेटायला आला आहात ना, मग अशा गप्प गप्प का?
आम्ही लहान माणसं वहिनी, तुमच्यासारख्या मोठ्या माणसांसमोर बोलायचं म्हणजे भान ठेवावं लागतं, शब्दांची जुळवाजुळव करावी लागते.
अहो भगीरथीबाई, उपलब्ध साधन संपत्तीनुसार, जाती धर्मानुसार कुणी व्यक्ती लहान किंवा मोठी ठरत नसते. मोठे आहेत ते फक्त आपले गजानन महाराज. त्यांनी त्यांच्या आचरणातून त्यांचं मोठेपण सिद्ध केलंय.
खरं आहे तुमचं वहिनी.
कोण? भागीरथीबाई,
नमस्कार भाऊजी.
नमस्कार. कशी काय वाट चुकलात?
नाही, तसं ठरवूनच आले होते.
बरं बरं.
तुम्ही महाराजांकडे होतात ना? आमचे धनी होते का तिकडे?
नाही, मी आत्ता दुकानावरूनच येतोय. पण चंदू मुकीन भाऊ बाजारामध्ये कुठे आंबे मिळतायत का अशी चौकशी करत होते असं मला कळलं.
हो, मीच पाठवलं होतं त्यांना.
अहो आत्ता आंबे कुठून मिळणार? अशी कशी होणार तुमची?
आमच्यासाठी नाही हो, महाराजांसाठी.
महाराजांसाठी?
हो, महाराजांसाठी काहीतरी करावं अशी इच्छा होती. मनीची इच्छा पूर्ण तर करायचीच होती, म्हणून ह्यांना पाठवलं होतं बाजारात.
पण ह्या मोसमात तुम्हाला आंबे कुठून मिळणार? बरं, महाराजांना आंबे खाऊ घालण्याची तुमच्या मनात इच्छा आहे ना, मग तुम्ही महाराजांनाच साकडं घाला ना. तुमच्या मनातली इच्छा महाराज नक्की पूर्ण करतील.
महाराज, खूप दिवसांपासून माझी इच्छा होती आपल्याला काहीतरी द्यावं.
हा, अरे सगळे लोक माझ्याकडे मागायला येत आहेत आणि तू मला द्यायला आलायस?
क्षमा असावी महाराज, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण हे आंबे आणलेत आपल्यासाठी, त्याचा नैवेद्य समजून आपण ग्रहण करावं.
आंबे नकोत आम्हाला, हे आंबे
महाराज,
आम्हाला कान्होले हवेत.
कानवले?
देणार असलास तर दे, नाहीतर राहू दे, आमचा आग्रह नाही.
असं का म्हणताय महाराज? मी आत्ता घरी जातो आणि आपल्यासाठी गरम गरम कानवले घेऊन येतो.
थांब,
महाराज,
आम्हाला तुझे गरम गरम कान्होले नकोत, आम्हाला तुझ्या घरी उतरणीला ठेवलेले कान्होले हवेत.
माझ्या घरातल्या उतरंडीत ठेवलेले कानवले?
हो हो, उतरणीला ठेवलेले कान्होले.
बरं, बघतो,
बघतो नाही, घेऊन ये.
आणतो महाराज.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
भागे,
आलात? मिळाले बाजारात आंबे? दिला महाराजांना आंबा? खाल्ला त्यांनी आंबा?
अगं एका पाठोपाठ किती प्रश्न विचारशील, जरा दम घे की. बाजारात कुठे आंबे मिळतायत का ते शोधण्यासाठी फिरत होतो, तर लोकांनी मलाच वेड्यात काढलं. म्हणाले, हे चंदू मुकीन, अरे भल्या माणसा, या आषाढात जर तुला कुठे आंबा मिळाला तर चमत्कारच झाला म्हणून समज.
मग
मग काय, चमत्कारच झाला. अगं वाटेत एकानं सांगितलं की सदाभाऊंच्या शेतात आंब्याचं एकच झाड आहे, पण त्या झाडाला बारमाही आंबे लागतात. आणि पाहतो तर काय, सदाभाऊंच्या आंब्याच्या झाडाला खरंच आंबे लागले होते. मग त्यांच्याकडून आंबे घेतले आणि गेलो तसाच महाराजांकडे.
मग महाराजांनी आंबा खाल्ला? गोड होता का हो आंबा?
ठाऊक नाही,
ठाऊक नाही
म्हणजे महाराजांनी आंबा खाल्लाच नाही.
का हो?
त्यांची कान्हवले खाण्याची इच्छा झाली होती. म्हणाले, तुझ्या घरून कान्हवले आणून दे, आम्हाला आंबा नको.
हो इतकंच ना, मी आत्ता कान्होले करून देते. घरात सगळं सामान आहे, बाजारात जायची सुद्धा तयारी करायला नको आपल्याला.
अगं महाराजांना ताजे कान्हवले नको आहेत.
ताजे कान्हवले नको आहेत?
हो, म्हणाले, तुझ्या घराच्या उतरंडीत 2 कान्हवले आहेत, तेच आणून दे मला. मग काय, तसाच परत घरी आलो. आहेत ना घरात कान्हवले?
हो, अक्षय तृतीयेला कान्हवले केले होते, तेव्हाचे घरात असते तर घरात बुरसटून वास नसता का सुटला सगळीकडे? मी आत्ता ताजे ताजे करून देते, तुम्ही महाराजांकडे घेऊन जा.
अगं ताजे नकोच आहेत म्हणाले महाराज. तू विसरभोळी आहेस ठाऊक आहे मला. बघ नीट आठव, कान्हवले केले होतेस तेव्हा उतरंडीत साठवून ठेवले होतेस का?
महाराज आमचं ऐका, चंदूला काही त्याच्या घरातल्या उतरंडीत ठेवलेले कानवले सापडणार नाहीत आणि तो काही परत येणार नाही. माझं ऐका.
छान, म्हणजे आता तुझं आम्ही ऐकायचं.
तसं नाही महाराज, मला म्हणायचं होतं की.
राहू दे राहू दे, जे काय ते तुझ्या जवळच ठेव. हे बघ, चंदू येणार, कान्हवले घेऊन येणार, ते शिळे कान्हवले आम्ही खाणार. आमच्या पोटात दुखलं तरी हरकत नाही, आम्ही आमचं बघून घेऊ.
अहो नाही आठवतो.
बघ नीट आठव, जरा डोक्याला ताण दे. अगं महाराज म्हणालेत म्हणजे नक्कीच कान्हवले असणार.
काय म्हणाले होते महाराज? म्हणजे मी कुठे ठेवले होते असं म्हणाले होते?
घराच्या उतरंडीत.
घराच्या उतरंडीला ना असं महाराज म्हणाले होते ना?
हो हो
हो, मग आपण कशाला आपल्या डोक्याला ताप देतोय? चला आपण तिकडे जाऊन पाहूया.
हो, चला.
चला पटकन चला. अहो मी काय म्हणते, अहो इतके दिवसाचे ते कानवले आपण बघतोय आता खरं, पण ते बुरसटले नसतील का हो? हा, आणि असलं बुरसटलेलं अन्न आपण महाराजांना खायला द्यायचं का?
अगं हो हो, पण कान्हवले आहेत की नाही ते बघ तरी आधी.
हा ते बघते हो.
हा
अहो आता सगळ्यात बघतेय मी, ह्याच्यात पण नाही आहेत बघा.
बघ बघ, नीट शोध असतील.
काय कळत नाही मला आता काही. नाही ना हो.
अगो बाई, अहो आहे त्याच्यात कानवले, हे बघा. आणि हे चक्क बुरसटलेले सुद्धा नाहीयेत. हो, ही तर महाराजांचीच कृपा आहे.
महाराज, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
चंदू ये ये.
महाराज, महाराज आपण धन्य आहात, धन्य आहात महाराज आपण. अहो आपण सांगितल्याप्रमाणे घरातल्या उतरंडीमध्ये दोन कानवले सापडले.
सापडले ना?
होय महाराज, सापडले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मागच्या अक्षय तृतीयेला बनवलेले हे कानवले अजूनही ताजे असल्यासारखेच आहेत.
ताजे? अरे म्हणजे ताजेच आहेत ते. आण आण इकडे आण.
महाराज.
महाराज, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात. चंदूच्या घरी उतरंडीमध्ये कानवले आहेत ते तुम्ही इथे बसून सांगितलं.
चंदू, आता तरी तुझ्या मनाचं समाधान झालं की नाही? तू आम्हाला गुरु मानून शिष्यत्व पत्करलंस, त्याच वेळी तू आमचा शिष्य झालास. आम्हाला सगळेच शिष्य सारखे. मग तो बंकटलाल असो, भास्कर पाटील असो, पितांबर असो, नाही तर चंदू मुकीन असो, कोण आमची सेवा अधिक करतो, कोण आमची सेवा कमी करतो, ह्याचा हिशोब आम्ही ठेवत नाही. आम्ही भक्तांच्या मनातला भाव जाणतो. छान आहे का कान्होरे? गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.